पुण्यातील कुख्यात गुंड गजा मारणे याच्या टोळीवरती मकोका लावण्यात आलेला आहे. आताची मोठी बातमी आपण पाहतोय, गजा मारणेच्या टोळीवरती मकोका लावण्यात आलेला आहे. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या कार्यकर्त्यावरती गजा मारणे टोळीनं हल्ला केला होता आणि त्याचीच दखल घेत पोलिसांनी 3 आरोपींना पकडलंय आणि त्यांची धिंड काढून मकोका लावलाय. ओम जिज्ञासू, किरण पडवळ आणि कुणाल तापकीर अशी या तिन्ही आरोपींची नावं आहेत. पुण्यातील कोथरूड परिसरामध्ये भेलकेनगर भागात एका मिरवणुकीदरम्यान कुख्यात गुंड गजा मारणे टोळीतील तिघांनी IT engineer Devendra जोग यांना बेदम मारहाण केली होती आणि या हल्ल्यात देवेंद्र जोग हे जखमीही झाले होते. त्याची दखल पोलिसांनी घेतली. पोलिसांनी मारणे टोळीवरती आता मकोका लावलाय.
कोणी क्रिमिनल जोपर्यंत शांत आहे, आम्ही रिपीट वारंवार करतो याच दृष्टीने की जर शांत आहे तर त्यांच्यावर आम्ही मेनस्ट्रीमला आणण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करू. लेकिन एक छोटासा पण मिसएडव्हेंचर झाला तर त्यावर 100% जोरात कारवाई होईल, ही भूमिका पोलीस दलाची आहे. याच्यावर एक विशिष्ट काही टोली आयडेंटिफाय होत आहे. लवकरात लवकर आम्ही ते टोली आयडेंटिफाय करून मोका अंतर्गत कारवाई त्यांच्या विरुद्ध करू.